Dombivli नजीक कल्याण शीळ मार्गावरील पलावा पूल येथील वाहतूक कोंडी फोडण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या काटई उड्डाणपुलाचे काम 95% पूर्ण झाले असून पावसामुळे या कामात व्यत्यय येत आहे. मात्र तरीही या पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करत हे पूल जून अखेरपर्यंत वाहतुकीसाठी खुले करण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू असल्याचे कल्याणचे ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी सांगितले. काल शिवसेना ठाकरे गट आणि मनसेने पलावा पुलाच्या आंदोलनानंतर स्थानिक आमदार राजेश मोरे यांनी आंदोलनावर प्रतिक्रिया देण्याचे टाळले. मात्र जून 2025 अखेर हा पूल पूर्ण होणार अशी ग्वाही त्यांनी आज त्यांनी दिलेली आहे. दरम्यान याबाबत बोलताना आमदार यांनी सांगितले की आपण 1 जून रोजी नागरिकांना पूल खुले करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र पावसामुळे कामात व्यत्यय आल्याने आणि मे अखेरीसच पाऊस पडल्याने काम थोडेसे लांबले आहे. त्यामुळे नागरिकांच्या होणाऱ्या दिलगिरी व्यक्त केली. मात्र काम जोमाने सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. Report, Dombivli Fast.
मी 27 आणि 28 मे रोजी पलावा ब्रिजची पाहणी केल्यानंतर असं लक्षात आलं की मे महिन्याच्या अखेरपर्यंत पुलाचं काम पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून परत मी 28 तारखेला पाहणी केली. अधिकारी होते, कर्मचारी सर्व वर्ग होते आणि मी एक शब्द दिला होता नागरिकांना की मे महिन्यापर्यंत आपण हा पलावा ब्रिज चालू करू. पण कामं पावसाच्या अभावी, पाऊस अचानक मेच्या एंडिंगच्या आसपास पाणी अतिशय जोरदार वर्षाव झाला आणि मग ते काम थोडं रखडलं गेलं. पण आता तुम्ही बघत असाल ते काम अतिशय युद्ध पातळीवर चालू आहे आणि मे जून अखेरीस हा पलावा ब्रिज लोकांना चालू होईल असं मला आशा आहे. आणि मी दिलेला 1 तारखेचा शब्द होता, तो पावसामुळे थोडा रखडला गेला काम, त्याच्यामुळं या जून अखेरीस चालू होईल. मग माझ्या स्वतःच्या माहितीनुसार मी जे पाहणी केली 27 आणि 28 तारखेला, 95%च्या आसपास काम पूर्णतः आलेलं आहे. थोडंसं गॅप भरण्याचं काम आणि साईड भरण्याचं काम बाकी आहे. कॉन्क्रीट झालेलं आहे, डांबरीकरणाचं काम चालू आहे, विद्युत दिवे लावण्याचं काम चालू आहे. अतिशय युद्ध पातळीवर चालू आहे. पण थोडंसं पावसाने लवकर आल्यामुळे काम थांबलं गेलं. मे तरी तो बिल चालू होईल.